नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग रुद्र आणि आयशाच्या स्टोरीला सुरुवात करूया. आरव रुद्रचा सावत्र भाऊ होता, पण तो त्याचा सावत्र भाऊ असूनही रुद्रने त्याला त्याच्या सख्ख्या भावाचा दर्जा दिला होता. रुद्र जेव्हा अकरा वर्षाचा होता तेव्हा त्याचे वडील त्यांच्यासोबत एका मुलाला घेऊन आले होते. तो रुद्रच्याच वयाचा होता. रुद्रच्या आईला उषाला त्याच्या वडिलांचा खूप राग आला होता, म्हणून तिने सगळ्यांना सोडून जायचं असं ठरवलं होतं. रुद्रच्या घरात तेव्हापासून आरवमुळे त्याच्या आई वडिलांमध्ये रोज भांडणं व्हायचे आणि ते भांडण ऐकून आरव एका कोपऱ्यात जाऊन रडत बसायचा आणि दिवसभर तहान भूक विसरून एका कोपऱ्यात पडून राहायचा. हे बघून रुद्र त्याच्या त्याचं जेवणाचं ताट घेऊन आरवजवळ जाऊन बसायचा आणि त्याच्या हाताने त्याला खायला घालायचा. जसजसे दिवस गेले तसतसं रुद्रच्या फॅमिलीने आरवला एक्सेप्ट केलं. पण दोन वर्षापूर्वी आरव आणि रुद्र त्यांच्या प्रोजेक्टच्या संदर्भात गावी आले होते. त्या दोघांनी दररोज त्या प्रोजेक्टवर काम केलं होतं आणि नंतर एका मीटिंगमध्ये त्यांच्या समोरच्या पार्टीने रुद्र आणि आरव यांना त्यांच्या प्रोजेक्ट दाखवला आणि घोषणा केली. त्यांचाच प्रोजेक्ट त्यांना दाखवला तेव्हा तो दोघेही शॉक झाले, कारण तो प्रोजेक्ट त्याच्या हात त्याचा होता. त्यावेळी आरव कंपनीच्या कामासाठी बाहेर गेलेला होता आणि तो प्रोजेक्ट रुद्रच्या हातातून गेला होता. रुद्रचा जो प्रोजेक्ट चोरीला गेला होता तो त्याने गावामध्ये प्रोजेक्ट केला होता. मग प्रोजेक्ट चोरीला कसा गेला हे त्याला समजत नव्हतं. ते प्रोजेक्ट दुसऱ्या पार्टीत कसे पोहोचले असा विचार करत तो तिथून निघून गेला आणि त्याच्या गाडीत बसणार तेव्हा त्याला समोरून माणूस येताना दिसला. तो रुद्रचा मोठा भाऊ अरविंद होता. मग रुद्र अरविंदच्या जवळ जाऊन उभा राहिला आणि भुवया उंचावत म्हणाला, तू इथे काय करतोयस? रुद्रचं बोलणं ऐकून अरविंद घाबरून म्हणाला, मी तुझ्याजवळ आलो होतो, तुला काही महत्त्वाचं सांगायचं होतं. अरविंद आणि रुद्र कंपनीत गेले आणि रुद्राच्या केबिनमध्ये बसले. अरविंदने रुद्रला सांगितलं की आरवने त्याच्या प्रोजेक्ट दुसऱ्या पार्टीला विकले आहेत.
हे ऐकून रुद्र अरविंदकडे रागाने पाहू लागला. त्याला त्याच्या केबिनमधून बाहेर जायला सांगितलं. पर अरविंद रुद्रला काही फोटो दाखवत म्हणाला, मी आरवला पाहिले तुझ्या प्रोजेक्ट त्या तिसऱ्या पार्टीला देत आहे. तो फोटो रुद्र नीट बघू लागला आणि त्या फोटोत आरव कोणाशी तरी हात मिळवत होता आणि दुसऱ्या फोटोत तो काही फाईल दाखवत होता. तेव्हाच त्याला भोलूचा आवाज आला आणि रुद्र त्याच्या सर्व विचारातून बाहेर आला. भोलू खोलीत येत उद्धटपणे म्हणाला, जमुना काकीने तुला बोलवलं आहे. भोलू असं म्हणतो आणि रुद्राचं न ऐकता तिथून निघून जातो. मग रुद्र लॅपटॉप बंद करून मोकळ्या आकाशाकडे बघतो आणि त्याच्या हृदयात चाललेली वेदनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि दीर्घश्वास घेतो. इकडे आईशाने तिचे कपडे बदलले होते आणि ती जमुना आईच्या खोलीत बसून रुद्र आणि आरवच्या लहानपणाबद्दल जमुना आईकडून त्यांच्या गोष्टी ऐकत होती. आणि हे ऐकून आईशाला आरव कोण आहे हे समजत नव्हतं, म्हणून आईशा जमुना आईला विचारलं आणि जमुना आईने आईशाला सर्व हकीकत सांगितली. मग आईशा विचारू लागली, आरव भाऊ आता कुठे आहे, दिसत नाहीये. तो आता बिझनेससाठी सिंगापूरला गेला आहे. त्याला जाऊन दोन वर्ष झाली आहेत आणि तो अजूनही आलेला नाही आणि माझं बोलणंही झालेलं नाही त्याच्यासोबत, जमुना आई उदासपणे म्हणाली. हे ऐकून आईशा फक्त हं म्हणाली, कारण रुद्रची आरवसोबत इतकी घट्ट मैत्री होती तर रुद्राच्या तोंडून आरवचे नाव आजपर्यंत का ऐकले नाही हे तिला समजत नव्हते. तिचा आरवबद्दलचा खूप विचार येत होते तिच्या मनात, पण तिने मनातील सर्व विचार झटकले आणि म्हणाली, रश्मी आणि भोलू तुमचे कोण लागतात? ते दोघे भाऊ बहीण आहेत का? आईशाचं बोलणं ऐकून जमुना आई हसत हसत म्हणाली, नाही नाही, रश्मी माझ्या मुलीची मुलगी आहे आणि भोलू माझ्या मोठ्या मुलगा मुलाचा मुलगा आहे. तो असंच सगळ्यांशी मस्करी करत असतो, पण त्याचं मन पूर्ण मोकळं आहे. हे ऐकून आईशाला काही समजलं नाही, म्हणून ती म्हणाली, त्याचं मन मोकळं आहे म्हणजे त्याच्यासोबत काही झालं आहे का?
जिच्यावर तो प्रेम करत होता आणि जिच्याशी तो लग्न करणार होता तिचा लग्नाच्या चार दिवस आधी ॲक्सिडेंट झाला आणि आता ती मुलगी या जगात नाही. जमुना आई उदास स्वरात म्हणाली. म्हणूनच तो मस्करीमध्ये आपलं दुःख विसरण्यासाठी गंमत मस्करी करत राहतो, जेणेकरून त्याला आपलं दुःख लपवता येईल. भोलूच्या आयुष्याबद्दल ऐकून आईशाला खूप वाईट वाटले, कारण तिला वाटलं होतं की भोलू असा मस्करी करायचा आणि नेहमी तिच्याशी प्रेमाने बोलायचा, म्हणून तिला वाटत होतं की तो एक निरागस मुलगा आहे. पण तिला नव्हतं माहीत की त्याच्या मनात खूप दुःख असेल. म्हणून तिने जमुना आईला दुःखी पाहून विषय बदलला आणि रश्मीचं अजून लग्न का नाही झालं असं म्हणाली. जमुना आई तिच्याकडे तिचं बोलणं ऐकून बघू लागल्या. त्यांना असं बघताना पाहून आईशा स्वतःवर ताबा ठेवत म्हणाली, म्हणजे त्यांचं लग्न झालं की नाही? जमुना आई हसत म्हणाल्या, रुद्राचे लग्न रश्मीशी होईल असं मला वाटत होतं. रुद्र जेव्हा दोन वर्षाचा होता तेव्हा रश्मीचा जन्म झाला होता. म्हणून मग घरातील सर्वांनी रुद्रवरून रश्मीचं नाव ठेवलं, कारण रश्मीचं लग्न रुद्रशी होऊ शकेल. पण रुद्रने कधीच रश्मीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला नाही आणि म्हणून त्याच्या घरच्यांनीही रुद्रवर जास्त जबरदस्ती केली नाही. आणि बघ, आता त्याने तुझ्याशी लग्न केलं. हे ऐकून आईशा हसायला लागली. तेवढ्यात रुद्रने दारावर नॉक केलं. दरवाजा आधीच उघडा होता. दारात उभी असलेल्या रुद्रला पाहून जमुना आई म्हणाली, अरे रुद्र, तू बाहेर का उभा आहेस? आते. रुद्र किंचित हसला आणि जाऊन आयशाच्या शेजारी बसला. ती बेडवर जमुना आईजवळ बसली होती. आयशाची अवस्था खूप वेगळी झाली होती. रुद्रला दारात उभं असलेलं पाहून तिला रुद्रशी नजर कशी मिळवायची हे समजत नव्हतं. मग ती इकडून तिकडं कुजबुजली, ह्या इतक्या लवकर हा इतक्या लवकर कसा काय आला? मग तिने तिचे होठ चावत डोळे बंद केले आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. मग जेव्हा तिच्या जवळ बसलेल्या रुद्रने आयशाकडे बघितलं तेव्हा तिने तिची मान खाली घातली. आयशाला असं करताना बघून त्याने एक दीर्घश्वास घेतला आणि मनात म्हणाला, अरे हिला तर लाजताही येतं.
रुद्रचं म्हणणं योग्य होतं, कारण आईशा लाजणाऱ्यातली नव्हती असं त्याला वाटत होतं. पण आयशाला अचानक बेडवरून उभी पण आईशा अचानक बेडवरून उभी राहिली, कारण तिला काहीतरी आठवलं होतं. ती पटकन बोलली, मला जावं लागल. असं म्हणत ती तिथून पायाकडे दुर्लक्ष करत पळत सुटली. आणि रुद्र आईशाला जाताना पाहत होता आणि तिला अचानक काय झालं ते त्याला समजत नव्हतं. रुद्र तिच्याकडे बघताना पाहून जमुना आई रुद्रला म्हणाली, आईशा तुझ्यासाठी योग्य मुलगी आहे. तुझी निवड खूप चांगली आहे. रुद्रने जमुना आईकडे बघितलं आणि हलके स्माईल दिली, कारण त्याला देखील माहीत होतं की आईशा एक बडबडी आणि फ्रेंडली मुलगी आहे. पण जेव्हा तो तिला भेटला होता तेव्हा आईशा त्याला शांत आणि साधी निरागस दिसत होती. त्यावेळी त्याला वाटलं होतं की आईशा अशी का आहे, पण त्याच्याशी लग्न झाल्यावर ती प्रतिउत्तर देणारी, निडर आणि बडबडी झाली. होय, त्याला हे समजलं होतं की ती कशी आहे. असा विचार करतच त्याच्या ओठावर हसू उमटलं. इकडे आईशा पळतच भोलूच्या खोलीत गेली आणि त्याला काही मदत मागितली आणि आयशाचं बोलणं ऐकून भोलू म्हणाला, मला निर माझी निर्जला तू माझ्याशी असं का माझी निर्जला तू माझ्याशी असं करू शकत नाही. भोलूचं बोलणं ऐकून आईशा हसायला लागली आणि म्हणाली, नाही भोलू, तुला माझी मदत करावीच लागेल. असं म्हणत दोघेही जोरजोरात हसू लागले. बाहेर उभा असलेल्या रश्मीने दोघांचंही बोलणं ऐकलं होतं आणि आत येऊन ती म्हणाली, मी तुम्हा दोघांना कंपनी देऊ का? मी तुम्हाला मदत करेन. रश्मीला बघून आयशाच्या चेहऱ्यावरचे हसू नाहीसे झाले, पण रश्मीचं बोलणं ऐकून ती म्हणाली, हो, तू जॉईन करू शकतेस. खरं तर रश्मी तितकी वाईट नव्हती, पण आपण आपल्या आवडत्या व्यक्तीला दुसऱ्या कोणासोबत पाहू शकत नाही. पण आयशाला पाहून रश्मीला समजलं होतं की आईशा रुद्रवर प्रेम करत आहे. तर दुसरीकडे जोधपूरच्या चंद्रशाही हॉटेलच्या एका खोलीत सोफ्यावर दोन व्यक्ती बसले होते. त्यापैकी एकाच्या हातात ड्रिंक्सचा ग्लास होता आणि दुसरा व्यक्ती त्याला पुन्हा पुन्हा दारू पिताना पाहून हात पुढे करत त्याच्या खांद्यावर ठेवला आणि म्हणाला, किती दारू पितोस तू? आधी खूप दारू प्यायला आहेस आणि दारू तुझ्या आरोग्यासाठी चांगली नाही. ती व्यक्ती दारूचा एक घोट घेत म्हणाली, दारू ही वेदना कमी करण्यासाठी खूप चांगला उपाय आहे.
ती व्यक्ती दारू पित होती आणि समीर त्याला ड्रिंक करू नको असं म्हणत होता आणि तो दारू पित होता तो होता आरव सिंघानिया. आरव समीरला त्याच्या नशेली आवाजात म्हणाला, चल काही पण असो, पण रुद्रने माझ्याशी बदला घेण्यासाठी लग्न तर केलं. आरव असं म्हणत होता कारण रुद्र प्रत्येक वेळी लग्नाला नकार देत होता आणि तो प्रेमाच्या नावापासून दूर राहत होता आणि आरवकडून बदला घेण्यासाठी त्याने आईशाशी लग्न केलं, कारण त्याच्याकडे फक्त आईशाशी लग्न करण्याचा पर्याय होता. समीर आरवकडे पाहतो आणि म्हणतो, बरं आता तू रुद्र सगळं आता तू रुद्रला सगळं खरं सांग. ती कंपनी तुझी नव्हती आणि रुद्रनेही त्या कंपनीचे शेअर्स विकत घेतले आहेत आणि आता तुला पाहिजे होतं तसं झालेलं आहे. समीरचे बोलणं ऐकून आरव हसायला लागला आणि म्हणाला, मला जे हवं होतं ते झालं, पण आम्हा दोघांचा प्रोजेक्ट कोणी चोरला ते अजून माहीत झालं नाही आणि त्या कंपनीचे अर्धे शेअर्स कोणाकडे आहे हे अजून कोणाला माहीत नाही आणि तो कोण आहे ज्याने रुद्र आणि माझे प्रोजेक्ट चोरले आणि त्याने आमचा प्रोजेक्ट कसा आणि कुठून चोरीला घेतला, चोरून घेतला. मी आणि रुद्रने तर गावाकडे प्रोजेक्ट बनवला होता, मग तो प्रोजेक्ट चोरीला जाणं आणि त्याचा आरोप माझ्यावर येणं मला काही कळत नाही. सुरुवातीपासूनच कोणाचा तरी हा प्लॅन होता, पण तो कोणाचा प्लॅन होता हे माहीत झालं पाहिजे, आरव म्हणाला. जेव्हा आरव आणि रुद्रचा प्रोजेक्ट चोरीला गेला तेव्हा रुद्रने आरवला त्या कंपनीचे शेअर्स समजत होता, पण तसं नव्हतं. ते शेअर ज्याचे चोरी ज्याने चोरी केले होते ते त्या व्यक्तीच्या नावावर होते, पण रुद्रने ते आरवचे शेअर्स आहे म्हणून जाणून बुजून त्या व्यक्तीचे शेअर्स खाली पाडले आणि तो माणूस उद्ध्वस्त झाला. आरवला तर हेच पाहिजे होतं की त्या माणसाचे शेअर्स खाली पडावे आणि त्याचा चेहरा सगळ्यांसमोर यावा. म्हणूनच रुद्रने त्याच्या फॅमिलीला खोटं सांगितलं होतं की आरव बिझनेससाठी सिंगापूरला गेला आहे आणि ज्यावेळी त्याच्या घरचे रुद्रला आरवबद्दल विचारायचे तेव्हा रुद्र त्याच्या घरच्यांचं बोलणं टाळायचा, जेणेकरून त्यांना त्याच्यावर संशय येऊ नये की त्याची आणि आरवची दुश्मनी आहे. आरवला याचं दुःख नव्हतं की रुद्रने त्याला बरबाद करण्यासाठी इतकं केलं.
आणि रुद्रला जसं हवं होतं तेच घडलं याचं आरवला दुःख नव्हतं, पण रुद्रने त्याचा गैरसमज करून घेतल्यामुळे त्याला वेदना होत होत्या. पण तो त्या प्रोजेक्टच्या मागे नव्हताच. त्याला फक्त हवं होतं की आपल्या कुटुंबासोबत राहावं. पण तो दोन वर्षापासून दूर होता, तोही दुसऱ्याच्या चुकीमुळे. आणि रुद्रला हे माहीत नव्हतं. आणि याच कारणास्तव आरव त्याच्या कुटुंबाला भेटला नव्हता. आणि आरव आधीपासूनच खूप कमजोर होता, कारण तो रुद्र आणि त्याच्या फॅमिलीपासून दूर राहून आनंदी नव्हता. त्याचा असा एकही दिवस गेला नव्हता की तो सिंघानिया मेन्शन समोर जाऊन उभा राहिला नसेल. तो रोज रात्री त्याच्या कारने सिंघानिया मेन्शनला जात होता. समीर आरवला म्हणाला, तुला तुझ्या घरच्यांना भेटायचं असेल तर तू जाऊ शकतोस, कारण आता रुद्र तिथे नाहीये आणि तुला तुझ्या घरी जाण्याची एक संधी मिळेल. समीर आरव आर समीर आरवला हे सगळं म्हणत होता, कारण आता त्याच्यासाठी सिंघानिया मेन्शनमध्ये जाणं सोपं होतं, म्हणून तो हे सगळं बोलत होता. कारण रुद्र अजून इथे आलेला नव्हता आणि आरव त्याच्या घरी गेल्यावर आणि रुद्र तिथे आल्यावर रुद्र आरवला घराबाहेर काढू शकणार नव्हता, कारण आरव देखील त्या कुटुंबाचा एक भाग होता. समीरचं बोलणं ऐकून आरवने फक्त मान हलवली आणि काहीच बोलला नाही. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.